नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांनी यमुना नावाच्या एका मुलीला मृत्यूनंतरही जिवंत केलं, परंतु असं काही घडलं की त्या जिवंत केलेल्या मुलीला, त्या जीवदान दिलेल्या मुलीला मामांना परत कायमचं मरण द्यावं लागलं. तर हाच एक अगदी हृदयस्पर्शी अनुभव आणि संत सद्गुरू बाळूमामांचा एक लीला प्रसंग आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटणार आहे. मंडळी, तो निर्गुण निराकार असणारा भगवंत बाळूमामांच्या रूपानं, सगुण साकार रूपानं या भूवर अवतरला. सर्वसाधारण जीवाच्या उद्धारासाठी आणि आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी त्या भगवंतानं संत अवतार धारण केला. संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे ना केवळ संत आहेत, तर बाळूमामा हे संत स्वरूपामध्ये अवतरलेले साक्षात भगवंत आहेत. सीताप्पा नावाचा बाळूमामांचा एक भक्त वाटेवरून सहज चालत जात असताना त्याला मामांच्या मेंढ्या दिसल्या. बऱ्याच दिवसामधून आता बाळूमामांचं दर्शन होणार म्हणून तो फार आनंदी आनंद झाला त्याला, आणि तो धावत धावत मामांच्या जवळ गेला. दुपारची वेळ होती, मामांचं दर्शन वगैरे घेतलं, मामांशी काही बातचीत केली आणि त्याच्यानंतर तो थेट घरी निघून गेला. आणि घरी गेल्यानंतर त्याच्या बायकोला म्हणजे हौसाबाईला त्यानं सांगितलं की बाळूमामांचे दर्शन झाले, आजचा दिवस फार चांगला जाणार, त्या भगवंताचं परमेश्वराचं माझ्या देवाचं मला दर्शन झालं. त्याची बायको म्हणजे हौसाबाई त्याला म्हणाली, अहो काय म्हणतायसा, बाळूमामांचं दर्शन तुम्हाला झालं, आम्हालाही बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे, आम्हालाही घेऊन चला. तो सीताप्पा त्याच्या बायकोला समजावत म्हणाला, अगं हो हो, बाळूमामांच्या मेंढ्या आठवडाभर तरी दूर जात नाहीत, एक आठवडा तरी मामा इथेच आहेत, तेव्हा आपण संध्याकाळी जाऊया मामांच्या दर्शनाला. असे म्हणून थोड्या वेळामध्ये संध्याकाळीही झाले आणि तो सीताप्पा आपल्या बायकोला म्हणजेच हौसाबाईला घेऊन मामांच्या दर्शनासाठी निघाला. सोबत त्याची चिमुकली छोटीशी सुंदर गोंडस अशी मुलगी, तिचं नाव यमुना, तीही सोबत घेऊन ते मामाच्या दर्शनासाठी गेले. संध्याकाळ झालेली, मामांची तिथे आरती वगैरे झाली, महाप्रसाद झाला आणि त्याच्यानंतर सगळेजण भक्तमंडळी मामांच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभे राहिले. सगळ्यांनी मामांचे दर्शन घेतले आणि मंडळी आता सध्याला मामांच्या तळावरती जशी मामांची आरती होते आणि प्रचंड भक्तांची दर्शनासाठी रांग लागते, तशीच रांग तेव्हाही मामांच्या दर्शनासाठी लागत होती. सगळ्या भक्तमंडळींनी दर्शन घेतल्यानंतर हा सीताप्पा आपल्या बायकोला आणि मुलीला घेऊन मामांच्या दर्शनासाठी पुढे गेला. मामांचं दर्शन वगैरे घेतलं, त्या हौसाबाईनंही मामांचं दर्शन घेतलं. सोबतच असलेल्या त्या छोट्याशा चिमुकल्या मुलीकडे मामांचं लक्ष गेलं. मामा त्या हौसाबाईला म्हणाले, काय ग हौसा, तुझीच काय ही पोरगी? तेव्हा ती हौसाबाई म्हणाली, होय मामा, माझीच आहे ही मुलगी, फार सुंदर आहे हा. असं म्हणत मामाने त्या मुलीला मांडीवरती घेतलं आणि डोक्यावरून हात फिरवू लागले, कुरवाळू लागले.
त्या छोट्याशा चिमुकल्या गोंडस मुलीला मांडीवरती घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत मामा त्या हौसाबाईला म्हणजेच त्या छोट्याशा त्या यमुनाच्या आईला म्हणाले, सांभाळ ग बाई पोरीला, लक्ष ठेव हिच्यावर, असे मामा सहज बोलून गेले. झालं, तिथलं दर्शन झाल्यानंतर ते आपापल्या घरी सगळे भक्तमंडळी निघून गेले. हा सीताप्पाही आपल्या बायकोला हौसाबाईला आणि त्या छोट्याशा चिमुकल्या मुलीला म्हणजेच यमुनाला घेऊन घरी परतला. बरेचसे दिवस, साधारणतः आठ पंधरा दिवस मामांच्या मेंढ्या तिथंच होत्या. त्या सीताप्पांना आणि हौसाबाईनं ठरवलं की जोपर्यंत इथं मामांचा तळ आहे तोपर्यंत दररोज सकाळ संध्याकाळी मामांच्या दर्शनासाठी इथं यायचं. आणि असं म्हणून ते घरी गेले. सकाळी तो सीताप्पा काहीतरी शेतातल्या कामानिमित्त किंवा जनावरांच्या कामानिमित्त घरापासून थोडासा दूर गेला असेल आणि घरामध्ये ती हौसाबाई स्वयंपाक बनवत होती आणि छोटीशी सुंदर अशी गोंडस यमुना बाहेर अंगणामध्ये खेळू लागली. आणि अंगणामध्ये थोडासा पालापाचोळा होता. जनावरांसाठी आपण जे वैरण ठेवतो त्याच्यामध्ये वाळलेला कडबा असतो, तर तशा स्वरूपाच्या गंजी वगैरे दारामध्ये होत्या किंवा अंगणामध्ये काही पालापाचोळा असेल, कारण गावाकडचं जीवन आपल्याला माहितीच आहे. आणि असंच ते अंगणामध्ये यमुना, छोटीशी यमुना खेळत होती आणि खेळत असताना दुर्दैवानं तिथं कुठून तरी एक नाग आला, काळा कुठ्ठ नाग, आणि तो विषारी नाग त्या छोट्याशा यमुनाला डसला. ती यमुना ओरडली, आई ग, इकडे तिकडे तिनं बघितलं आणि मुलगी ओरडली हे बघताच आई स्वयंपाकामध्ये मग्न घरामध्ये असलेली धावत बाहेर आली. बघते तर काय, मुलगी बाजूला पडलेली, तिच्या तोंडाला फेस येत होता आणि काळा कुट्ट भला मोठा नाग सळसळ सळसळ करून तिथून जात होता. त्या आईचा थरकाप सुटला. ती मोठ्यानं ओरडू लागली, आक्रोश करू लागली, किंचाळू लागली. ती त्या यमुनेच्या जवळ गेली. त्या छोट्या यमुनेला तिनं उराशी धरलं आणि मोठ्यानं रडू लागली. तेवढ्यात बाहेर गेलेला सीतापाही लगेच आला. डॉक्टराला बोलवायचं, वैद्याला बोलवायचं, काहीही त्यांना सुचत नव्हतं. ते यमुनेला धरून मोठ्यानं रडू लागले. त्या दोघांनी नवरा बायकोनी ठरवलं की मामा असतीलच, इथं जवळच मामांचा तळ आहे, आपण आता सकाळी थोड्या वेळाने जाणारच होतो मामांच्या दर्शनासाठी, या यमुनेला घेऊन तिथंच मामांच्या जवळ जाऊया. कारण मित्रांनो, त्या हौसाबाईच्या डोक्यामध्ये एक गोष्ट नक्की बसली की काल संध्याकाळी मामांच्या दर्शनाला गेल्यानंतर मामाने तिला सांगितलं होतं की सांभाळ ग बाई पोरीला, पोरीवरती लक्ष ठेव, पोरीवरती लक्ष ठेव, एवढं मामा फक्त म्हणले. परंतु मामांचं बोलणं, मामा सहज बोलल्यामुळं मामांच्या शब्दाकडे त्या हौसाबाईनं जास्त लक्ष दिलं नाही. बघा मंडळी, बाळूमामा सहज बोलत होते, परंतु त्या सहज बोलण्यामागं काहीतरी फार मोठं गूढ होतं. तो सीताप्पा, बरीचशी गावातली शेजापाजारची मंडळी जमा झाली. त्या सीताप्पानं आणि हौसाबाईनं त्या यमुनेला उचललं आणि ते मामांच्या तळावर ते गेले.
मामा असंच झाडाखाली सावलीला बसलेले होते, मेंढ्या बाजूने चरत होत्या. बाकीचेही मामांचे सेवेकरी होते, मेंढपाळ होते. मामानी हे आलेले बघितले आणि म्हणाले, आली वाटतं हौसाबाई, आला सीताप्पा, आली ती यमुना बघा. आणि मंडळी, तोपर्यंत सकाळीच नाग डसल्या डसल्यास काही वेळामध्ये, साधारणतः पंधरा वीस मिनिटाच्या वेळामध्येच त्या चिमुकल्या मुलीनं प्राण सोडलेला होता. मान बाजूला टाकून दिलेली होती आणि असा हा हृदयद्रावक प्रसंग घडलेला होता. तो सीताप्पा आणि ती हौसाबाई त्या यमुनेला घेऊन मामांच्या जवळ आली. त्या हौसाबाईनं मोठ्यानं आक्रोश सुरू केलेला होता. त्या छोट्याशा मुलीच्या सोडून जाण्यामुळं त्या आईच्या अंतर्मनामध्ये होणाऱ्या वेदना, त्या आईच्या काळजामध्ये होणारी त्या काळजाची तगमग, मंडळी आपण आता मी शब्दामध्ये सांगू शकत नाही, आपणच समजून घेऊ शकतो. त्या आईनं, त्या हौसाबाईनं मोठ्यानं आक्रोश घातलेला. मामा बाजूला बसलेले, आल्यासहित त्या मुलीला त्या हौसाबाईनं मामांच्या पुढं सोपवलं. ती मुलगी धरणीवरती निश्चिंत पडून होती. बराच वेळ झाला होता, तिचा प्राण निघून गेलेला होता. बरेचसे गावकरी मंडळी जमलेले होते. मामा म्हणायचे, अरे हे जन्म आणि मरण हे निश्चित आहे. जो जन्माला आलेला आहे तो कधीतरी मरणारच आहे आणि म्या ह्याला काय करणार, म्या ह्यो म्या साधा धनगर माणूस, म्या ह्याला काय करणार, असं मामा सतत म्हणायचं. आणि ती आई म्हणजे हौसाबाई मामांचं सतत दर्शन घेत मामांकडे आक्रोश घालत होती आणि मामांना म्हणत होती की मामा, माझी यमुना सोडून जाणार तुम्हाला माहीत होतं नव्ह, म्हणून तुम्ही रात्री मला म्हणला नव्हता का, सांभाळ ग बाई पोरीला, लक्ष ठेव, लक्ष ठेव मामा तुम्ही म्हणाला होता, मग तुम्ही मला का सांगितलं नाही की तिला साप चावणार आहे? मामा काहीही करून तुम्हाला माझी हौसा सॉरी तुम्हाला माझी यमुना परत द्यावी लागेल, काहीही करून माझ्या यमुनाला उठवावं लागेल मामा, असं म्हणून ती हौसा आक्रोश करीत होती. बाजूचे असणारे जे काही गावकरी आहेत ते गडबड करत होते की चला आता या मुलीची अंत्यविधी उरकून टाकूया. परंतु हा सीताप्पा आणि ही हौसाबाई काही ऐकायला तयार नव्हते. माझ्या मुलीला मामाने जिवंतच केलं पाहिजे हा त्यांचा आक्रोश होता. त्या यमुनेच्या अंत्यविधीसाठी तिथे जमलेल्या लोकांनी, नातेवाईकांनी गडबड सुरू केलेली होती. परंतु ही हौसाबाई आणि हा सीताप्पा अंत्यविधीसाठी प्रेत द्यायला काही तयार होत नव्हते. मामांच्या पुढून ते उठणारच नाहीत असे त्यांनी स्पष्ट सांगितले की माझ्या यमुनेला तुम्ही जिवंत करावेच लागेल, उठवावेच लागेल. तिथं जमलेल्या लोकांमध्ये काहीशी कुजबूज सुरू होते. काही जण म्हणतात की ह्यो धनगर काय देव आहे होय, ह्यो जणू काय आता हे मेलेलं जिवंतच करणार आहे नवं. आणि मंडळी, ती हौसाबाई तिचा आक्रोश चालूच होता.
तिच्या अंतर्मनामध्ये होणाऱ्या वेदना, त्या आईच्या काळजाची होणारी तगमग मामाने जाणली आणि मामा उठून उभा राहिले. धरणीवर ती झोपलेल्या त्या यमुनेकडे मामाने बघितलं आणि म्हणाले, यमुना बघ, आज मी तुझ्यासाठी या सृष्टीचा नियम मोडण्यासाठी उठलो या. असं म्हणून मामाने खांद्यावरचीच घोंगडी जमिनीवरती अंथरली, डोक्यावरचा फेटा काढला आणि त्या यमुनेला त्या अंथरलेल्या घोंगडीवरती झोपवलं. डोक्यावरती काढलेल्या फेटा, त्या फेट्याचा एक कोपरा असतोय बघा, तो कोपरा मामाने त्या मृत यमुनाच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला घट्ट बांधला आणि एक दोन येडे गुंडाळले आणि त्या फेट्याच्या शेंड्याला धरून मामाने असा पीळ मारायला सुरुवात केली. मामा त्या फेट्याला पीळ मारत होते. बाजूने जमलेले गावकरी, नातेवाईक, पाहुणे रावळे अचंबित होत होते. ते स्तब्ध उभे राहिले होते, कारण त्यांना वाटत होते, ते एकमेकांमध्ये कुजबूज करत होते, आता हे मेलेलं प्रेत उठणं हे शक्य आहे का? ही अशक्य गोष्ट कशी शक्य होणार असं त्या लोकांना वाटत होतं. आणि मामांकडे, कारण पंचमहाभूतांवरती मामांची सत्ता आहे. मामांची तुम्ही आरती बघत असाल, त्या आरतीमध्ये शब्द आहेत. पंचमहाभूतांवरती मामांची सत्ता आहे, म्हणजे मामा मेलेले प्रेतही उठवू शकतात. आणि काय आश्चर्य मंडळी, मामांनी आकाशाकडे बघितलं, पंचमहाभूतांना, सगळ्या देवी देवतांना आहुती दिली आणि जोराने शेवटचा त्या पटक्याला पीळ मारला की जो पटका त्या मेलेल्या यमुनेच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला बांधलेला होता. एक शेंडा त्या यमुनेच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला आणि दुसऱ्या बाजू मामांच्या हातामध्ये. मामाने जोरात पीळ मारला आणि जसं काय तो पटका ओढला तशी मामाने हाक मारली, यमुना यमुना अशी म्हणून मामाने हाक मारताच त्या मामाने अथरलेल्या घोंगड्यावरती निश्चिंत पडत असणाऱ्या त्या यमुनेच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, काय मामा. बघा मंडळी, त्या बाळूमामांची किती ताकद आहे की सकाळी मेलेली ती यमुना दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान काय मामा म्हणून हाक मारते. बघा मंडळी, ती यमुना जिवंत झाली. काय मामा असं म्हणाले आणि ती तसेच फेट्यावरती पडून होती. तिनं डोळे उघडले, आपल्या आईकडे बघत होती. त्या आईचं अंतःकरण इत किती भरून आलं असेल मंडळी, विचार करा, कारण स्वतःच्या मेलेल्या मुलीला या बाळूमामाने जिवंत केलेलं होतं. त्या यमुनेला त्या हौसाबाईनं उराशी घट्ट पकडून धरलं आणि मंडळी तेवढ्यामध्ये तो विटेवरचा मालक म्हणजे पांडुरंग साक्षात विठ्ठल बाळूमामांच्या समोर सूक्ष्म रूपाने अवतरले. बघा, निर्गुण रूपामध्ये, निर्गुण निराकार रूपामध्ये असणारा तो विठेवरचा पांडुरंग त्यावेळी या प्रसंगाला बाळूमामांच्या बाजूला सगुण साकार रूपामध्ये उभारलेले होते, परंतु ते बाकीच्या कोणाला दिसत नव्हते, फक्त बाळूमामांना दिसत होते.
तो जगाचा मालक, विठीवरचा मालक साक्षात पांडुरंग बाळूमामांना म्हणाला. काय म्हणाला असेल मंडळी? तर मंडळी, बाळूमामांनी याच्या पण अगोदर असंच एका मृत व्यक्तीला म्हणजे मृत लहानग्या मुलाला जिवंत केले होते आणि त्यावेळी बाळूमामाही लहान होते आणि बाळूमामांचा लहान मित्र गुंडाप्पा सगळ्यांना माहीत असेल, तर त्या गुंडाप्पाला मामाने जिवंत केलेले होते. तो विटीवरचा मालक विठ्ठल बाळूमामांना म्हणत होता की त्या गुंडाप्पाला जिवंत केलं त्यावेळी मी काही म्हटलो नाही, परंतु हे जर असंच सुरू राहिलं, असंच जर करायचं म्हटलं तर हा सृष्टीचा नियम मोडेल आणि सृष्टीचा नियम मोडणं हे परवडणारं नाही. बाळूमामांना विनवणी केली. बाळूमामा त्या जगाच्या मालकाला, विठीवरच्या मालकाला, पांडुरंगांना म्हणाले की मग मी काय करू? तेव्हा त्या पांडुरंगानं सांगितलं की मामा, जसा काय तुम्ही त्या डोक्याला गुंडाळ्याच्या फेट्याचा पीळ टाकलेला आहे त्या अंगठ्याला, तो पीळ ढिला करा, तो पीळ हळूहळू काढा. आणि बाळूमामाने त्या पांडुरंगाच्या आदेशाचं पालन केलं. तो गुंडाळलेला पीळ जसा ढिला केला तशी ती यमुना परत पूर्वावस्थेमध्ये तिनं मान टाकली, डोळे मिटले आणि जे डोळे मिटले ते कायमचे मिटले. हे जग सोडून ती यमुना कायमची निघून गेली.